आज अ, शंभर वर्षाचं पूर्ण झाल्यानंतर टिळकआळीतल्या गणपतीचं आपण मनोभावे दर्शन घेतलंय, काय सांगा?
सर्वप्रथम मी नमस्कार म्हणतो आणि गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी RATNAGIRI आणि रत्नागिरीचं एक भूषण समजलं गेलेलं ठिकाण आहे आणि आपल्या टिळक आळी या गणेशोत्सव मंडळाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी, माझे सर्व सहकारी, RATNAGIRI जिल्ह्यातील सहकारी या ठिकाणी गणपती रायांचं आम्ही दर्शन घेतलंय. मंडळाचे सर्व सदस्य आणि संपूर्ण बॉडी यांनी खूप सुंदर प्रकारे गणपती रायाची आराधना केली आहे आणि संपूर्ण RATNAGIRI कोकणमध्ये आणि Maharashtra मध्ये सुख समृद्धी लाभावी ही आम्ही परमेश्वराकडे एक आराधना केलेली आहे आणि गणपती रायांना साकडं घातलेलं आहे की येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना खूप चांगलं एक शेतीचं पीक म्हणा किंवा इतर अनेक गोष्टी गव्हर्नमेंटच्या स्कीम या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आम्ही गणपती रायाला एक आराधना केलेली आहे.
गणपतीकडे अ, तुम्ही काय या ठिकाणी मागितलं? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था पण इकडे अ, आता आलेल्या आहेत, त्या दृष्टिकोनातून काय सांगाल?
Election येणार जाणार, इलेक्शनमध्ये मतदान ही लोक करतात. लोकांना योग्य दिशेने योग्य पक्ष जो वाटतो त्या ठिकाणी लोक मतदान करतायत. परंतु मला एवढंच म्हणावंसं वाटतंय की आज दिवस हा इलेक्शनचा नाही, आजचा दिवस हा गणपती रायाचा आहे. गणपती रायाने आशीर्वाद सर्वांनाच दिलेला आहे, त्यामुळे आजचा दिवस हा राजकारणावर बोलण्यापलीकडचा आहे. त्यामुळे आज परवा अकरावा दिवस आहे. आज नवव्या दिवशी आमच्या टिळक आळीच्या गणपती रायांना दर्शन घ्यायचा लाभ माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला भेटला, कारण शंभर वर्ष या मंडळाला पूर्ण होतात. आणि विशेष म्हणजे महात्मा गांधी म्हणा किंवा टिळक, आमचे जे पूर्वीचे महान आमचे नेते होते किंवा आमचे सर्वांचे आराध्य असं दैवत म्हटलं म्हटलं जातं, तशा प्रकारचं टिळक म्हणा किंवा गांधी, हा सावरकर या सर्व महान व्यक्तींचा या ठिकाणी स्पर्श झालेला आहे. आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला या येऊन गणपतीरायांचं दर्शन घ्यायला मिळतंय, हे आज भाग्य समजायला हरकत नाही.